माझा उद्धव ठाकरेजींना सवाल आहे, उद्धवजी इतके वर्ष मुंबई महानगरपालिका तुम्ही चालवली, तुम्हाला या गरीब माणसाची आठवण का आली नाही? आणि ज्यावेळी लोकांना विकासावर बोलता येत नाही, काय केलं सांगता येत नाही, ज्यावेळी लोकांना फेस करता येत नाही, त्यावेळी एक तत्व वापरलं जातं की जेव्हा तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करू शकत नाही तेव्हा त्यांना कन्फ्यूज करा. माझा उद्धव ठाकरेजींना सवाल आहे, उद्धवजी इतके वर्ष मुंबई महानगरपालिका तुम्ही चालवली, तुम्हाला या गरीब माणसाची आठवण का आली नाही? या दक्षिण मुंबईतला माझा गरीब मुंबईकर हा वसई विरारच्या पलीकडे का गेला याचं उत्तर कधीतरी तुम्हाला द्यावं लागेल. निवडणुका आल्या की भावनिक बोलायचं, निवडणुका आल्या की त्या ठिकाणी आश्वासनं द्यायची. आणि मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं, परवा आमचे उद्धवजी त्या भाषणामध्ये म्हणाले, आधी नरेंद्र मोदींना विचारा त्यांनी दिलेल्या आश्वासनाचं काय झालं. अरे उद्धवजी, कधीतरी स्वतःहून पेपर वाचा आणि सामना सोडून दुसराही पेपर वाचा, म्हणजे तुम्हाला समजेल. अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी 2019 साली 75 आश्वासनं दिली होती आणि त्याचा लेखाजोखा सादर केला आणि सगळी 75 आश्वासनं पूर्ण करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. मग त्या ठिकाणी गरीबाला घर देण्यापासनं तर प्रभू श्रीरामांना देखील त्यांच्या स्वतःच्या घरी बसवण्यापर्यंतचं काम हे नरेंद्र मोदीजींनी राम मंदिराच्या माध्यमातून करून दाखवलं. माझा सवाल उद्धवजींना आहे, उद्धवजी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये किंवा या राजकीय आयुष्यामध्ये मुंबई करता केलेलं एक आयकॉनिक काम दाखवा. 2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होतात, त्या 2.5 वर्षामध्ये माझा परिवार माझी जबाबदारी, माझं कुटुंब माझी जबाबदारी, इतरांचं कुटुंब मोदींची जबाबदारी, अशा प्रकारेच तुम्ही वागलात. सामान्य मुंबईकराला तुम्ही काहीच दिलं नाही. आज मला आनंद आहे, मुंबईचं चित्र बदलत आहे आणि हे चित्र बदलत असताना ज्या प्रकारे मोदीजी आमच्या पाठीशी उभे राहिले त्यामुळे आज बदलणारी मुंबई आपल्याला पाहायला मिळते आहे. धारावीचं जे स्वप्न इतके वर्ष या ठिकाणी सामान्य धारावीकर पाहत होता ते स्वप्न आज पूर्ण होत आहे आणि त्या धारावीकरांना त्याच ठिकाणी जिथे ते राहतात त्यांचं घर मिळत आहे, पक्क घर मिळत आहे, सर्व सोयी. आणि ज्यावेळी लोकांना विकासावर बोलता येत नाही, काय केलं सांगता येत नाही, ज्यावेळी लोकांना फेस करता येत नाही, त्यावेळी एक तत्व वापरलं जातं की जेव्हा तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करू शकत नाही तेव्हा त्यांना कन्फ्यूज करा. आणि मग सुरू केलं या पोपटांनी की मोदीजी तिसऱ्यांदा जर देशाचे प्रधानमंत्री झाले तर ते संविधान बदलतील.
अरे नालायकांनो, बाबासाहेबांचं संविधान इतकं लेचपेच नाही आहे. या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने पूर्ण खंडपीठाने निर्णय दिलाय की बाबासाहेबांच्या संविधानाचा मूलभूत ढाचा बदलण्याचा अधिकार देशाच्या संसदेला देखील नाही आहे. आणि बंधू भगिनींनो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी सांगितलं की या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधान होतं म्हणून माझ्यासारखा चहा विकणारा एक मुलगा आज भारताचा प्रधानमंत्री झालाय. बंधू भगिनींनो, मोदीजींनी सांगितलं मला गीता, बायबल, कुराण पेक्षा देखील भारताचं संविधान महत्वाचं आहे. आणि म्हणून संसदेत गेल्यानंतर हा पहिला प्रधानमंत्री आहे ज्यांनी सेंट्रल हॉलमध्ये जाऊन भारताच्या संविधानाची पूजा केली. पण हे नालायक लोक ज्यांनी इतके वर्ष जम्मू काश्मीरमध्ये भारताचं संविधान लागू केलं नाही, जम्मू काश्मीरच्या लोकांना त्या ठिकाणी आरक्षण दिलं नाही, ते आमच्यावर आरोप लावतात. अरे मोदीजींनी बाबासाहेबांचं संविधान जम्मू काश्मीरमध्ये लागू केलं आणि त्या ठिकाणी देखील सामाजिक न्याय नरेंद्र मोदींनी पोहोचवला.